आता मला तुझी अशी एक गोष्ट माहित पडली ना तर बघ.
फालतू रे, मी असल्या गोष्टी पियाच्या अशा गोष्टी अशा तर आणायच्या नाहीत.
हा.
तुला माझ्याशी पंगा घ्यायचा आहे नाही, धिंगाणा केला तर बघ.
हो नको, मॅटर नको.
तुला घ्यायचंय का सांग, चॅलेंज करतोस मला? हो.
चला पटापट. सो गाईज फायनली आपल्याला रस्ता सापडलाय, पण फुल जंगल जंगल आहे, एकदम छोटीशी वाट आहे. चलो.
तर हाय गाईस, हे बघा इकडे लिहिलेलं आहे विसापूर.
हा बरोबर आहे आपण. हिंदी हिंदी.
हा तर इकडे हो सॉरी,
तर इकडे <laughs> सॉरी नाही.
इधर लिखा है विसापूर. चलो आओ
चलो.
गाईस.
अरे स्लिपरी होत आहे असे.
तर मी गाईस तुम्हाला दाखवते कसं सागर जाबे फालतू रे, हे असं नाही चाललं ना.
असू दे, एवढे वरती चढून आणले का तुम्हाला काय 10 रुपये देतील का?
आता वर आहे 10 रुपयाला कोण देईल?
रिकामा हाताने येताना how how केलं बाय. किती कंजूस माणसं असतात ना काही, एवढे कंजूस बाबा बाबा बाबा.
तुम्हीच बोलला ना आता एवढा.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये थेट लोणावळ्यातून. सो आम्ही जस्ट आत्ताच झोपून उठलोय. मॅडम अजून उठल्या नाहीत, मॅडम आमचे अजून झोपलेत. <laughs> आणि इकडे पोरांनी बघा धिंगाणा, पैसे वसूल करतात, अजून पण मरतात. अरे चला मालक आले, चला. अरे आम्हाला ठेवली होती ना बिर्याणी, भरपूर उरली रे.
गोड गोड झाली पण आता.
चला चला, झालं काय तुमचं आवरलं? चला आवरा पटापट.
मगासपासून काय सांगतो
पाण्याची बॉटल एवढीशी पुरायची कोणाला ती?
हे असं
चावीला गाडी कशी?
नाही.
नाही, रेडरला नाही आहे चावी. तू कुठे जातो शूज बीज घालून?
फिरायला आम्ही चाललोय तुझ्या.
कॅन्सल झाले प्लॅन, चला आता. सो गाईज ॲक्च्युली आता आमचा प्लॅन झाला आहे इथून विसापूर फोर्टला जायचं आहे. सो इथून मळवलीच्या स्टेशनच्या बाजूलाच आहे आम्ही आता लोणावळ्यात. सो इथून 1 किलोमीटरवरती गाव आहे बेस विलेज, आणि तिथून मग विसापूर फोर्टची ट्रेकिंग आहे. सो आम्ही म्हटलं आता आहे आजचा दिवस संडे, सुट्टी पण आहे. सो म्हटलं आता विसापूर फोर्ट करूनच जाऊ, आलोय तर परत आणखीन 70-80 किलोमीटर यायचं आणि परत जायचं, म्हणून म्हटलं आताच एक प्लॅन बरोबर दुसरा प्लॅन होऊन जाईल. सो आम्ही आता विसापूर फोर्ट ट्रेकिंग करतोय. आता वाजले 11, 11:30 I think. So 11, 11:30 वाजता निघणार. आता ऊन नको फक्त, नाही तर उन्हात लय बोरिंग होईल. त्याच्यामुळे बघूया, पाऊस पडला तर खूप मजा येणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. माझा घसा बसलाय, सो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत थोडासा कमी येतोय, समजून घ्या. अरे येडं प्रॉपर ट्रेकर कसा वाटला पाहिजे ट्रेकर कसा एकदम कडक.
काय नाही, सगळं दुसऱ्याचं वापरलं आणि काय प्रॉपर ट्रेकर.
तुम्ही काय येडे नो असे शे.
माझी कॅब दे बहिणी.
सो गाईज, आमची नेमकी चावी हरवली, त्याच्यामुळे आता शोधाशोध चालली आहे सगळी.
पहिला विला हरवलेला, आता
गाडीची, एका गाडीची चावीच हरवली आहे.
विला.
पहिला विला हरवला आणि आता चावी हरवली. एकदा खाली सोफ्याच्या खाली चेक करा पटापट. सो काही सगळ्यांचे चेहरे एकदम सिरियस झालेत. गाडीची चावी काय आपल्याला भेटली नाही. सगळ्यात मोठं टेन्शन पल्लूला आलेलं आहे. सो आता त्याला डायरेक्ट स्टार्ट करायला लागणार आहे. सो मेकॅनिक आणायला चाललेत आता. दाखवलंय का इथं?
मोबाईल माझा.
मॅडम ओळखतच नाही. अरे नवऱ्याला ओळखा.
कोण तुम्ही?
कोण तुम्ही? आम्ही आता नाश्त्याला घेतलाय वडापाव मस्तपैकी. आम्ही दोघांनीच घेतलाय. हे सगळे तोंडाकडे बघत बसणार आहेत कारण की त्यांनी बिर्याणी खाल्ली रात्रीची. आम्ही मस्तपैकी गरमागरम वडापाव पावसातून. हा हा हा. कोणाकडे चावी भेटली? लवकर लवकर सांगा, चावी कोणाकडे भेटली?
चोर कोतवाल को डांट रहा है इधर, ये देखो.
पण माझ्या बॅगेत चावी ठेवील कोण?
अरे पण ठेवेल कशाला, तुला चेक करायला सांगितलेली ना.
मग तुम्हाला मी सांगितलेलं माझी बॅग चेक करा म्हणून.
नाही, गाईज, आम्ही पण ब्लॉक करतोय, तू नाही.
बॅग फाडून हातमध्ये हात घालायचा होता. हा काय बोललेले? आता काय आतमध्ये काय बॅग फोडून काय?
हात घालू काय?
हा, मला नाही दिसली बॅगेत.
तुला सांगते काय, तुझं शोधणंच धड नाही. फाईल पण तुझ्या बॅगेत.
पण तुमचं नशीब चांगलं की माझ्या बॅगेत सापडले म्हणून कोणाला शिव्या नाही पडणार. तुमच्या कोणाला सापडले तर मेले असते आता. पल्लूचं तोंड बघ,
चावी भेटली तुझ्याकडे. राईट आहे.
ट्रॅफिक बघ काय झाली ती.
इथनं
राईट आहे आपल्याला.
काय ते
चावी पाहिजे.
उभी पण शॉर्ट काढून देतो आपल्याला जाताना उभी पण.
मेमरी फुल झाली. चला.
आलो तर त्या काकी काय बोलल्या, काकी बोलल्या सरळ जा.
सगळ्यांना विचारत आलो, सगळ्यांनी आम्हाला इकडे सांगितली
हा मग
आणि आम्ही आता इथं ती पब्लिक आहे, ते इकडं मागूनच आहे, इथं वर आहे आणि इथं ते धबधबा आहे बोलले.
आणि आता तिथं पब्लिक आहे, त्यांना विचारलं ते म्हणतात इकडून मागूनच आहे जायला. मग ती म्हातारी सांगत होती ना, म्हातारी बरोबर सांगितलं ना मला, गाड्या इथंच लावा.
धबधब्याच्या पुढे फोर्टला जायला नाही,
पण आता आम्हाला ती बोलल्या
धबधबा आहे फक्त.
तिथून पुढे फोर्टला पण जायला आहे वाटतं.
तो हा रोड सरळ सरळ तो हायवे वर दिसतोय, त्या हायवेला गेला वाटतं हा रोड.
गावात गेला.
फिरवाय जागा आहे काय?
हाय
आहे वरती जागा. गाडी जाते का गाडी?
नाही वर हाय रोड पण ये बघाय.
बघा ये काय गाडी आरल तिकडे वरती गेल्यावर.
त्यांची माझी माझी करत राहायची घाण सवय आहे.
का आपल्याला लपून बसल्या?
मॅटर नको, मॅटर नको, मॅटर नको.
ए तो खालती आला, त्याला विचार, त्याला विचार पल्लू. आवाज मार, जा जा साई जा ना. अरे जा, आवाज थांबव.
Bro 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 bro.
अरे चला ना, ह्यांना काय आता पाऊस, तुला काय पाहिजे? छत्री पाहिजे तुम्हाला?
वहिनीला ना.
नाही नाही नाही, नखरेच जास्त.
वड बाहेर.
येऊ ना, तुझ्या कशाला पाहिजे आता?
जा, अंगापेक्षा बोंगा मोठा झाला. हे काय खाऊ, किती खाऊ घेता आहे?
आम्ही नाही घेत आहे.
ती रिकामी बाटली एक घे जरा, बाथरूमला झाली तर जायला होईल तिथं.
<laughs> ए चला. हुर्र.
पायात चिखल उडवा पहिला.
ए माझ्याकडे काठी दे, काठी.
ए, ह्या ना, कुठे करणार आहे?
सो गाईज, फायनली आपल्याला विसापूर फोर्टचा रस्ता भेटलेला आहे. सापडत नव्हता, पण आता त्यांना गाववाल्यांना विचारून विचारून आम्हाला भेटलाय. सो चलो, let's go. ए हुर्र हुर
हा, म्हणजे आम्ही घेऊ. ही बघ, तू कशाला घेतलीस?
हुर.
अरे ते पोरगे त्यांच्याकडे दे ना, ही श्रुती पण आहे ना.
दोन आहेत त्याच्यामध्ये.
ए आर्मी मॅन, हुर्र.
जड आहे बॅग.
कुठल्या फोर्टला चाललोय आपण?
आपटल फोन गाड्यात ना.
विसपूस.
हा, विसावा म्हणली ती, विसावा.
मग तू काय विसपूस म्हणतोयस?
विसापूर.
पलटी मारला, पलटी मारला.
कसली खोटी बोलते बाय माझे. अरे तू हे मी असल्या गोष्टी मग पियाच्या अशा गोष्टी अशा तर आणायच्या नाहीत.
आता आता मला तुझी अशी एक गोष्ट माहित पडली ना तर बघ.
हा.
तुला माझ्याशी पंगा घ्यायचा आहे? नाही धिंगाणा केला तर बघ.
हो, नको, मॅटर नको.
तुला घ्यायचंय काय सांग, चॅलेंज करतोस मला? हो मन, हे बघ, घे लवकर.
अरे तो म्हणजे पी आणि संपवा ना.
पिया संपव.
संपव, पण बाटली इकडे तिकडे टाकू नकोस.
मग काय
गाईज, आम्ही चढून वरती आलो, पण आम्हाला रस्ता काय सापडत नाही अजून पण. एक जण तिकडे गेला विचारायला, हे दोघे आता विचारून आलेत आणि हे बाकीचे आता म्हणतात की इकडे आहे. आता लोहगड इकडे आहे का विसापूर इकडे आहे, दोघांपैकी एक कन्फ्युज आहे. पण आम्हाला जायचंय विसापूरला, हो ना?
नाही, दोन्ही.
दोन्ही. बरं, म्हणजे उद्याचे दिवस इथंच काढूया आपण.
उद्या दिदीचा बर्थडे आहे.
इतर काय राणीच्या बागेत फॅशन शोला आली.
त्यांना विचार ना.
सो गाईज, आमची पल्लू आता विसापूर फोर्टचा मॅप वरती बघतीये. हा रूट काय टाकले? फोर व्हीलर, टू व्हीलर, पाय. चला पटापट. सो गाईज, फायनली आपल्याला रस्ता सापडलाय, पण फुल जंगल जंगल आहे. एकदम छोटीशी वाट आहे.
हाय गाईज,
थकवा
तर तुमचा राज कदम आलेला आहे गाईज.
थकवा जाणवलं मला आणि अक्षरशः मी थकलो,
व्यापलो.
व्यापलो, दमलो.
दमलो.
हाँ हाँ,
कुतलो.
लोहगड पे नहीं हो.
लोहगढ़ नहीं है, विसापुर पर आए हो.
Okay, sorry sorry, my mistake.
My mistake. हम लोग किधर आए हैं अभी?
अभी विसापुर पे आए हैं हम लोग.
हाँ, और जंगल से ट्रैक करते करते हमको
खूब जंगल है इधर.
खूब जंगल है, खूब बहुत नहीं है ना, खूब है.
इधर डरावना सी जगह है ये.
कैसी जगह है?
डरावना सी.
डरावना सी.
हाँ.
किधर लिखा है, किधर लिखा है?
वहिनी जरा दिसू द्या.
चलो.
हाय गाईस, हे बघा.
हा, बरोबर आहे आपण.
इकडे लिहिलेलं आहे विसापूर.
हिंदी हिंदी.
हा, तर इकडे
तर इकडे सॉरी नाही.
इधर लिखा है विसापूर. चलो आओ.
चलो आओ.
अभिमान आहे
मराठी असले तर.
तर गाइस, हमारी दीदी देखो, वो दोन तीन ट्रैकिंग करके आई है. ट्रैकिंग नहीं, ट्रेकिंग. Okay, sorry, my mistake. चलो.
खडक है इधर.
गलगली खड़क है.
थोड़ा सा गलगली.
पाय घसराएगा और सीधा आप नीचे जाएगा.
मेरा हेल्मेट किधर रह गया रे?
अरे, नीचे गाड़ी में रह गया रे.
मराठी आवडते राहील लोकांना. चांगलं आहे चढायला, चांगले पायऱ्या केलेले आहेत. सो गाईज, इकडे पायऱ्या पण आहेत बऱ्यापैकी चढायला, पण जरा स्ट्रेट आहेत. हे बघा, असं आहे. पण ठीक आहे, ही म्हणजे मिडल लेवलचं आहे, चढू शकतो आपण सहज. हे बघ, इथे पंजे उतरवलेले आहेत.
ते आहे ते असं आणि असं.
असं म्हणून ते खोचे मारलेले आहेत का इथं?
ते कसं ते एकदम हे आहे ना.
हा, हे आहे ना, काय आहे ना. ए चलो पलू, पटापट फास्ट. Indian army.
अरे, तर हे माळवली गाव आहे.
हा, माळवली नाही, ते मळवली आहे, माळवली.
थकला, दमला, व्यापला.
ए चला चला, थांबा जरा. नाही, चल ट्रेकिंग. उठ, कमॉन, चल.
माझं कळी बघ.
हा काय
नर्सला बोलवा, नर्सला बोलवा.
दिसत नाही काय?
हो, हे बघा, वी वेलांटी
हे काय, हे काय, इथं पण arrow आहे.
हे काय, इथं पण ॲरो दिलेलं आहे त्यांनी.
चला सा वी सा प पुला.
नको आता प पू काय नको.
वी सा
हे खाली वाकून चालला, डोळ्याला काटा लागल.
एखादा काटा घुसला तर मागात पडेल.
राजा, मागे हात ठेव, टायर पंक्चर होईल.
एखादा काटा घुसला तर मागात पडेल.
मी कोण आहे माहिती आहे ना?
राज कदम, तुम्ही का स्लिपरी स्लिपरी होताय असे?
तर मी गाईस तुम्हाला दाखवते कसं.
सागर जाबे चालते. हे असं नाही चाललं ना.
नको ना.
हे आम्ही आहोत तिकडे मागे.
हे माझं पॅन्ट.
आम्ही जा.
हे आम्हाला जाऊ दे.
ए चला बरोबर.
सागर दीदी थांबा.
आता थांब ना काय.
तर गाईज, तुम्हाला असं इकडे दिसल पण तुम्ही घाबरू नका. असं पार करायचं आपण.
स्वतः घाबरलाय.
चल, मी नाही घाबरत.
चिकनी, मला वाटलं मला आवाज मारला चिकनी.
चिकन्या चिकन्या.
सी खाल्ली.
हे आम्ही नव्हतो ते खात, फक्त फुलं बघायचो.
आम्हाला सांगायचे ते पण आग होते.
सोनी उठ, सोनी उठ, बसू नको, उठ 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 उठ.
आता संपली एक विषय आता.
सो गाईज, आपल्याला आता जायचंय या फोर्टला, तिथे वरती इकडे आहे विसापूर फोर्ट.
15 रुपये चहा.
असू दे, एवढे वरती चढून आणले का तुम्हाला काय 10 रुपये देतील का?
रुपयाला कोण देईल?
रिकामा हाताने येताना how how केलं बाय. किती कंजूस माणसं असतात ना काही, एवढे कंजूस बाबा बाबा बाबा.
कोण बोलतोय? नाही नाही नाही.
आम्ही नको तिथे करतच नाही. आम्हाला जिथे पाहिजे तिथेच करतो आम्ही.
कंजूसगिरी, कंजूस बोलतोय? बापरे, कंजूस तर कोण बोलतोय?
अरे फूड झाडी आहे रे. मॅडम, कसं वाटतं ट्रेक तुम्हाला? लवकर सांगा, ट्रेकिंग आवडते ना? हा, मग कसं वाटतं ट्रेक?
थोडी गेले.
हा.
मी काय थोडी पहिल्यांदा गेले.
सो गाईज, रस्ता लय डेंजर आहे इकडचा, खतरनाक आहे, पण भारी वाटते ट्रेकिंग. पडली, चल मॅडम, केसात अडकला.
हा, केस बांध का अडकशील.
खतरनाक रस्ता आहे.
बांधतोय बांधतोय, वर येऊ द्या.
तुला कसं वाटलं ट्रेकिंग करून?
खूप जमलो इथं, झाडी माप आहे खाली आली.
मोप आहे.
असं मी आलो.
कसा आलास असा?
गाईस, मी काय बोलू नाही शकत.
तू बोलू पण नाही शकत. चल हो पुढं.
माझा हृदय असं वर आला.
वर आला.
लडफड नाही.
चलो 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 चलो, फास्ट, आता प्लेन आहे, पटापट.
पडशील, प्लेन आहे घरी.
बसू नको, उठ. तो बघ तिथे जवळ आलाय फोर्ट आता. चलो पटापट राज, चल पटापट. आईला फुल जंगल जंगल आहे, डोळ्याला लागलं काटी बिटी. सो गाईज, फायनली आपण गडाच्या पायथ्याला येऊन पोचलो आहे. आधी नंबर लावलाय मॅडम आणि पल्लूनी. काय आहे?
सो विसापूर फोर्ट नाहीये, गडाचं नाव आहे संबळगड.
संबळगड.
दुर्ग संबळगड.
असं नाव आहे का? आणि विसापूर फोर्ट म्हणून ते प्रसिद्ध आहे.
मारुती मंदिराचं हे.
गोरे वस्तीकडे, पाटण गावाकडे, मारुती मंदिराकडे.
जवळ आहे का?
काय विसापूर काय?
नाही, मारुती मंदिर.
मंदिर आहे का?
हो, आपण
अरे ती रील्स बघ व्हायरल होतं.
हा का रस्ता खाली फिरला तो त्याच्यात नको फिरू.
सरळ जाऊ.
वरळ झाडी झाडीतून पुढे जा.
हां.
सफेद यारू दिलेले आहे दगडी.
हां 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 चले.
डायरेक्ट.
अरे, इकडे पुढे.
सो गाईज, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. सो याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे, आम्ही आत्ता पोचलो होतो गडाच्या पायथ्याला आणि त्याच्या पुढचा व्हिडिओ आहे वरती एक नंबर सुंदर असं हनुमंताचं मंदिर आहे आणि खूप त्याची जी रचना आहे मंदिराची ती एक नंबर आहे. त्याच्यानंतर गडावरती पण खूप मजा केली. सो तो ब्लॉग आपण उद्या अपलोड करणार आहे चॅनलवरती. सो चॅनलला जे कोण नवीन बघतं त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला उद्याचा ब्लॉग बघायला भेटेल. सो आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye.